Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा Area हा लेसन मी स्टार्ट केलेला आहे आणि आज फायनली हा आपला लेसन संपणार आहे, कारण खूप सारे व्हिडिओज पण डिटेलमध्ये या लेसनवरती मी व्हिडिओ बनवलेले आहे. फिफ्टीन पॉईंट सिक्स हा तुमचा प्रॅक्टिस सेट आहे, त्याच्यामध्ये लास्टचे काही एक्झाम्पल्स राहिलेले आहे, ते आज आपण कव्हर करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो स्टुडंट, थ्री मार्क्ससाठी किंवा फोर मार्क्ससाठी खूप इंटरेस्टिंग एक्झाम्पल वर्ड प्रॉब्लेममध्ये तुम्हाला हे स्क्वेअर सर्कलचं विचारलं जाऊ शकतात. काय आहे? Diameter of the circular garden is forty two meter. हां, एक गार्डन आहे, पण ते कसं आहे? सर्क्युलर गार्डन आहे, एक गोल असं गार्डन आहे असतं ना, त्याचं डायमीटर तुम्हाला दिलेलं आहे. हां, डायमीटर किती दिलेलं आहे तुम्हाला? फॉर्टी टू मीटर एवढा डायमीटर तुम्हाला दिलेला आहे. There is three point five meter wide road around the garden. ह्या गार्डनच्या भोवती काय आहे? एक रोड आहे जो किती आहे? Three point five meter wide. म्हणजे या साईडनी पण किती आहे तो रोड? थ्री पॉईंट फाय, ह्या साईडनी पण थ्री पॉईंट फाय, ह्या साईडनी पण थ्री पॉईंट फाय, ह्या साईडनी पण थ्री पॉईंट फाय, सगळीकडून तो रोड किती आहे? तीन पॉईंट पाच मीटरचा वाईड रोड आहे. Find the area of road. मग ह्या रोडचा Area किती आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे. इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. मग आता आपण पहिले काय करू शकतो? गिवनमध्ये लिहून देऊ शकतो. गिवनमध्ये काय दिले त्यांनी? गिवनमध्ये आपल्याला सर्क्युलर गार्डनचा डायमीटर दिलेला आहे. Therefore diameter of circular garden किती दिला आहे? Diameter is equal to forty two meter. मग आता डायमीटर जर फोर्टी टू मध्ये रॅडियस फाइंड करू शकतो ना आपण. So R is equal to radius कशी फाइंड करणार? त्याच्या हाफ करणार, forty two divided by two किती आलं तुमचं? Twenty one. So radius किती आली त्या सर्क्युलर गार्डनची? ट्वेंटी वन मीटर काय आली तुमची रॅडियस आली. आता आपल्याला काय करावं लागणार आहे बाळांनो? याचं पण डाय Area फाइंड करावा लागेल. कशाचा? आतल्या जो सर्क्युलर गार्डन आहे, हे गार्डन आहे ना, याच्या भोवती हा गोलाकार रस्ता आहे, या गार्डनचं पण आपल्याला Area फाइंड करावा लागेल, ह्या बाहेरचा याचा पण Area फाइंड करावा लागेल आणि ह्या बाहेरच्या याच्यातून हा मधला मायनस केला तर रोडचा किती Area आहे तो आपल्याला मिळणार आहे. येतं लक्षात तुमच्या? मग आता आपल्याला डा तुमचं जो सर्क्युलर गार्डन आहे त्याचा डायमीटर मिळाला आहे. आता आपल्याला the outer road, there is three point five meter wide and road, हां the diameter किंवा the radius of outer road, outer जो रोड आहे जो सर्क्युलर रोड आहे त्याची काय करूया आपण, रॅडियस फाइंड करूया. मग आता ही जर ट्वेंटी वन आहे त्याच्यामध्ये काय करायचे आपण, जर थ्री पॉईंट फाय ही जी विड्थ दिलेली आहे ती जर ॲड केली तर आपल्याला आउटर जो रोड आहे त्याची रॅडियस मिळेल, म्हणजे ती इथपर्यंत अशी वाढत जाईल. बघा याची ही फोर्टी टू म्हणजे ट्वेंटी वन झाली. हां, मग या ट्वेंटी वनमध्ये ही ट्वेंटी वन आहे, ही ट्वेंटी वनमध्ये आपल्याला फक्त ही थ्री पॉईंट फाय ॲड करावी लागणार आहे, आपल्याला पुढच्या बाहेरच्या रोडची रॅडियस मिळणार आहे. किती येईल तुमची ती, C point five as it is राहतील, तीन आणि एक चार, ट्वेंटी फोर पॉईंट फाय. हां, ट्वेंटी फोर पॉईंट. आता ही जी रॅडियस आहे ती आपण आर कॅपिटल आरने दाखवू. सो आता आपल्याला Area ऑफ रोड काढायचा आहे, ह्या रोडचा Area काढायचा आहे. मग ह्या Area ऑफ रोड काढण्यासाठी काय करावं लागणार आहे, आउटर सर्कलच्या एरियामधून इनर सर्कलचा Area फक्त मायनस करावा लागणार आहे. सो Area ऑफ काय करणार आपण, area of outer circle minus area of inner circle हा फक्त आपण मायनस करणार आहोत. ठीक आहे. मग Area ऑफ आउटर सर्कल काय येईल, पाय आर स्क्वेअरच्या हिशोबाने पाय, त्याचा रॅडियस काय घेतली R, so pi r square येईल. हां, आणि इनर सर्कलचं काय येईल, पाय आर स्क्वेअर येईल. ठीक आहे. मग आता ह्या दोघांमध्ये काय होणार आहे, पाय पाय आपण समजा कॉमन घेतला तर पाय उरेल फक्त कॉमन. मग इथे काय झालं, आर स्क्वेअर मायनस ही आर स्क्वेअर. हे बघा, हा पाय कॉमन घेतला, हा आर स्क्वेअर असंच्या असं लिहिला, हा मायनस साईन असंच्या असं लिहिलं आणि हा आर स्क्वेअर असंच्या असं लिहिला. मग आता इथे किमती टाकूया. पाय काय आहे ट्वेंटी टू अपॉन सेवन, त्यानंतर आर स्क्वेअर, मग बाहेरची रेडियस किती आली ट्वेंटी फोर पॉईंट फाय, म्हणजे आपल्याला ट्वेंटी फोर पॉईंट फायचा स्क्वेअर करावा लागणार आहे इथे. ठीक आहे, मायनस आर स्क्वेअर मायनस दुसरी आर किती आहे तुमची ट्वेंटी वन, सो इथे आपल्याला ट्वेंटी वनचा स्क्वेअर करावा लागणार आहे. ठीक आहे, so twenty two upon seven, आता ट्वेंटी फोर पॉईंट फाय. आता तुम्हाला ट्रिक शिकवलेली आहे, ही ट्रिक तुम्ही यूट्यूबला डी एस डिजिटलला जाऊन बघा की ज्याच्या शेवटी पाच असेल त्याचा वर्ग कसा काढणार. म्हणजे इथे टू फोर फाय आहे, समजा दोनशे पंचेचाळीसचा वर्ग काढायचा, तुम्हाला काय सांगितलं ट्रिक, ही जी संख्या आहे त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा, चोवीसच्या पुढची संख्या पंचवीस आहे, त्या दोघांचा गुणाकार आणि त्याच्या पुढे पंचवीस लिहून टाकायची. So twenty five into twenty four करणार किंवा twenty five four into twenty five जसं तुम्हाला योग्य वाटेल. सो ट्वेंटी फोर फोर जा हंड्रेड आले, पंचवीस चौक शंभर आणि पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि दहा साठ झाले, सो सिक्स हंड्रेड. ठीक आहे, किती आलं तुमचं सिक्स हंड्रेड आलं आणि त्याच्या पुढे ट्वेंटी फाय आपण देऊन टाकले. मग आता इथे पॉईंट होता, इथे आपण काय केलं, टू पॉईंट दिल्यानंतर काय येणार आहे तुमचं, इथे टू डिजिट, इथे एक आहे पण वर्ग केल्यानंतर दोन डिजिट नंतर म्हणजे six hundred point six hundred point twenty five काय आला, टू फोर्टी फायचा स्क्वेअर किती आला, स हा आलेला आहे six zero zero two five आलेला आहे, पण पॉईंट दिल्यानंतर six hundred point twenty five याचा स्क्वेअर आला आहे, तो आपण इथे लिहून घेऊया six hundred point twenty five. यातून मायनस काय करणार, ट्वेंटी वनचा स्क्वेअर, ट्वेंटी वनचा स्क्वेअर सगळ्यांना माहिती फोर फोर वन आहे. हां, मग आता आपण काय करूया, याचं मायनस करूया, सिक्स हंड्रेड पॉईंट ट्वेंटी फायमधून फोर फोर मायनस करूया, फोर फोर वन, इथे काहीच नाही म्हणून झिरो घेऊया, ट्वेंटी फाय, इथे तुमचे टेन झाले ना, टेनमधून वन गेला नाईनच, इथे नाईन झाले, नाईनमधून फोर गेले फाय उरले, इथे फायमधून फोर गेला तुमचा one, one five nine point twenty five आलेलं आहे. हां, किती आली? Twenty two upon seven. So minus केल्यानंतर किती आलं तुमचं? वन फाय नाईन आहे, दोन घरानंतर पॉईंट पॉईंट ट्वेंटी फाय. आता काय करणार, ह्या साताने आपल्याला याला भाग द्यायचा आहे. आता आपण या सेवनने याला भाग देऊया इथे. हां, या सेवनने one five nine point twenty फायला अशा पद्धतीने भाग देऊन घेऊया. नंतर ते रफ करून टाकते मी. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन आले, सेवन थ्री जा ट्वेंटी वन नाही चालणार, परत सेवन टू जा फोर्टीन, किती आले तुमचे? पाच आले. ठीक आहे, परत फिफ्टी टू, सेवन सेवन जा फोर्टी नाईन, सेवन एट जा फिफ्टी सिक्स नाही, सेवन सेवन जा चालेल. मग इथे थ्री आले आणि थर्टी फाय ना, सेवन फाय जा. सो आन्सर काय आलं तुमचं? इथे आपण इथपर्यंत बरोबर घेतलं होतं, त्यानंतर इथपर्यंत इथून point, so twenty two point seventy five आलं. हां बघा इथे सेवन टू जा फोर्टीन, सेवन टू जा परत फोर्टीन आणि मग परत पॉईंट घ्यावा लागणार आहे ना. सो इथे twenty two point seventy five आलं. किती याचं मल् डिव्हाइड केल्यानंतर twenty two point seventy five. आता ट्वेंटी टू पॉईंट सेवन्टी फायला ट्वेंटी टूने आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. मुलं काय करतात, इथंच कॅल्क्युलेशन सोडून देतात, त्याच्यामुळे त्यांचं आन्सर चुकतं. आपल्याला कॅल्क्युलेशन अर्धवट सोडायचं नाही, आपल्याला मन लावून कॅल्क्युलेशन, फक्त गुणाकार आणि भागाकार एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही. सो आपण ट्वेंटी टू पॉईंट सेवनला ट्वेंटी टूने मल्टिप्लाय करतो. हे ट्वेंटी टू पॉईंट सेवन इथे लिहिते मी, इंटू ट्वेंटी टू करून घेते. सो टू फाय जा टेन, टू सेवन जा fourteen plus one fifteen, carry over one, two two जा फोर प्लस वन फाय आणि टू टू जा फोर. हेच परत आपण रिपीट करणार, zero five five four, zero five, इथे टेन झाले, परत इथे टेन झाले, four plus one five, five hundred five zero म्हणजे तुमचा फाय थाउजंड अँड फिफ्टी आलेला आहे, फिफ्टी थाउजंड फिफ्टी आले, पॉईंट दोन डिजिट नंतर म्हणजे फाय हंड्रेड पॉईंट फिफ्टी आलं. किती आलं? ट्वें किती आपण काय काढतो आहोत, एरिया ऑफ आउटर सर्कल किंवा एरिया ऑफ रोड किती आलेला आहे तुमचा, उत्तर मिळालं आहे तुम्हाला. Area of road is equal to twenty two upon twenty two point seventy five जर आपण केलं तर फाय हंड्रेड पॉईंट फिफ्टी हा तुमचा स्क्वेअर मीटर दिलं आहे का सेंटीमीटर दिलं आहे, मीटर दिलेलं आहे, स्क्वेअर मीटर हा आला तुमचा एरिया. खूप सोपं एक्झाम्पल होतं, चार मार्काला किंवा थ्री मार्क्सला एक्झाममध्ये विचारलं जाईल. तुम्हाला एक गार्डन दिलं आहे सर्क्युलर, मग गार्डन काढून घेतलं, त्याचा डायमीटर फोर्टी टू मीटर दाखवला, त्याच्यानंतर त्याच्या बाहेर एक असा रोड आहे थ्री पॉईंट फाय मीटरचा, तो बाहेर दाखवला मी. नंतर त्या डायमीटरवरून मी पहिले रॅडियस काढून घेतली, ती ट्वेंटी वन आली. तर नंतर ह्या बाहेरच्या आउटर सर्कलची रॅडियस कशी काढणार, ट्वेंटी वनमध्ये ही थ्री पॉईंट फाय मीटर मी ॲड केले <coughs> ते आउटर सर्कलची radius twenty four point five आली. त्याच्यानंतर मला ह्या Area ऑफ रोड काढण्यासाठी area of outer circle minus area of inner circle mine त्याच्यातून मायनस करावा लागणार आहे. मग आउटर सर्कलचा पाय आर स्क्वेअर आणि इनरचा पाय आर स्क्वेअर मांडला. मग तर हे pi pi common, R square minus R square. त्याच्यानंतर याचं स्क्वेअर केला, याचा स्क्वेअर केला, याचा square six hundred point twenty five आला, याचा हा आला. यातून हे मायनस केलं, हे आलं. त्यानंतर या सेवननी याला डिवाईड केलं, ट्वेंटी टू पॉईंट सेवन आली आणि ट्वेंटी टूने याला मल्टिप्लाय केलं, answer five hundred point fifty आलेला आहे. सो अशा पद्धतीने तुमच्या प्रॅक्टिस सेट फिफ्टीन पॉईंट सिक्समधलं हे थर्ड नंबरचं एक्झाम्पल मी इथे क्लिअर केलं. I think तुम्हाला समजलं असेल आणि पेपरमध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. चला बघूया next example, last example of this practice set. So student, this is finally last example in your practice set fifteen point six आणि Area हा लेसन फायनली आपला इथं संपणार आहे. शेवटचं एक्झाम्पल आहे, खूप इंटरेस्टिंग, दोन मार्काचं एक्झाम्पल आहे, सिम्पल समजून घ्या. काय दिलेलं आहे बघा तुम्हाला, find the area of circle. काय फाइंड करायचं तुम्हाला? Area ऑफ सर्कल. हे काय करायचं आपल्याला? फाइंड करायचं आहे. If it's circumference, circumference दिलेला आपल्याला, सरकम्फरन्स काय दिला आहे आपल्याला तिथे ऑलरेडी एक्झाम्पलमध्ये दिला आहे, किती? एटी एट सेंटीमीटर हा सरकम्फरन्स आहे. मग साधी गोष्ट आहे, सरकम्फरन्स दिलाय म्हणजे ते काहीतरी उद्देशाने दिलाय ना, मग आपल्याला दिलाय म्हणजे जो दिलाय त्याचा फॉर्म्युला वापरावा लागेल. सो सरकम्फरन्सचा फॉर्म्युला आपण यूज करूया. What is the formula for circumference? दोन फॉर्म्युले सांगितले तुम्हाला मी. ज्यावेळेस डायमीटर दिला असेल तर पाय डी आणि ज्यावेळेस रॅडियस दिली असेल तेव्हा टू पाय आर. मग आता सरकम्फरन्स ऑलरेडी दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला Area ऑफ सर्कल काढायचा आहे. Area ऑफ सर्कलसाठी फॉर्म्युला तुम्हाला पाय आर स्क्वेअर पाहिजे, मग पाय आर स्क्वेअरसाठी तुम्हाला रॅडियस पाहिजे, मग रॅडियससाठी मग फॉर्म्युला कोणता वापरावा लागणार आहे तुम्हाला? Two pi r. Pi d नाही चालणार आहे, ठीक आहे, पाय डी वापरला तरी चालणार आहे, पण मग डायमीटरवरून पण आपण रॅडियस काढूनच घेणार आहे, ठीक आहे. सो दोन्ही मेथडनी केलं तरी चालणार आहे. सरकम्फरन्स एटी एट दिलेला आहे, टू इंटू पाय म्हणजे twenty two upon seven, R माहिती नाही आहे, काढून घेऊया. सो एटी एट हा सेवन खाली आहे, इकडे येताना वरती येईल, हे दोघं वरती आहे, इकडे येताना खाली होतील, हां मॅथमॅटिक्सचे रूल्स, ठीक आहे. सो ट्वेंटी वन वन जा twenty two, twenty one one जा twenty one, twenty two four जा ना फोर जा, आणि परत टू वन जा टू, टू टू जा फोर, किती झाले तुमचं? Seven in two into seven is equal to r. Radius किती आली? फोर्टीन सेंटीमीटर. ही काय आली? रॅडियस. तर रॅडियस आली, आपला प्रश्न मिटला, आपल्याला Area फाइंड करू शकतो ना. So area of circle is equal to काय बाळांनो? फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर. यात फक्त किंमत टाकायची, झालं, आलं उत्तर. पायची किंमत ट्वेंटी टू अपॉन सेवन घेतली, आर किती आला? फोर्टीन इंटू फोर्टीन, स सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, सात दोने चौदा. So twenty two into four किती आलं? Forty four into four, किती आले तुमचे? Four four जा सिक्स्टीन, फोर फोर जा sixteen plus one seventeen, one seventy six square. काय तुमचं मीटर की सेंटीमीटर आहे? So centimetre. This is your area of circle. Area of circle किती आला तुमचा? एकशे शहात्तर स्क्वेअर सेंटीमीटर हा तुमचा Area आला आहे. सोपं होतं. सरकम्फरन्सवरून आपण रॅडियस काढली, रॅडियसवरून Area ऑफ सर्कल इझिली काढला. सो आपण काय करणार आता? याच्यात फक्त किंमत टाका. Twenty two upon seven R म्हणजेच fourteen into fourteen, seven one जा सेवन, सेवन how many जा सेवन टू जा. सो इथे ट्वेंटी टू इंटू टू किती झाले? फोर्टी फोर इंटू फोर्टीन. याचं मल्टिप्लाय करावं लागणार आहे. Forty four into fourteen, four four जा sixteen plus one seventeen, one four जा फोर, वन फोर जा four, six six one six. So area of circle किती आला? Six one six square centimetre. एवढा काय आला तुमचा Area. सो अशा पद्धतीने खूप सिम्पल साधं सोपं उदाहरण होतं. Area ऑफ सर्कल तुम्हाला फाइंड करायचं होता कशावरून? सरकम्फरन्सवरून. मग सरकम्फरन्सवरून Area फाइंड करण्यासाठी तुम्हाला रॅडियसची गरज होती, म्हणून आपण रॅडियसचा फॉर्म्युला लिहिला टू पाय आर. त्याच्यावरून रॅडियस चौदा आली आणि ती आपण Area ऑफ सर्कलच्या फॉर्म्युल्यामध्ये फक्त टाकली आणि त्याच्यावरून आपला जो Area ऑफ सर्कल आहे तो सहाशे सोळा स्क्वेअर सेंटीमीटर इथे आलेला आहे. सो अशा पद्धतीने आज आपण Area हा लेसन फायनली कंप्लीट केलेला आहे. लाईक करा म्हणजे अजून उत्साह वाढेल. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.